kolhapur आत विधानसभेच्या जागावाटपावरून शिवसेना शिंदे गट आणि भाजपमध्ये चांगलीच जुंपली आहे. शिवसेना शिंदे गटाचे नेते rajesh Kshirsagar यांनी दक्षिण मतदारसंघात मेळावा घेऊन भाजपला आपली ताकद दाखवून दिली. भाजपने उत्तर मतदारसंघावर दावा केल्यानंतर क्षीरसागर यांनी थेट दक्षिण मतदारसंघात मेळावा घेत महाडिक कुटुंबियांना आव्हान दिलं आहे. हा मतदारसंघ भाजपचा असून माजी आमदार amal mahadik यांची उमेदवारी निश्चित मानली जात आहे. खासदार dhananjay mahadik यांचे सुपुत्र krishnaraj mahadik हे उत्तर मतदारसंघातून इच्छुक आहे. दोन्ही जागा भाजपने मागितल्याने क्षीरसागर चांगलेच आक्रमक झाले आहे. क्षीरसागर यांनी महाडिक आणि दक्षिण बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या satej patil या दोघांनाही शक्तिप्रदर्शन करून ताकद दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.